संजय काका सांगतील तो निर्णय मान्य, सरपंच रमेश कोळेकर. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी येथील सरपंच रमेश कोळेकर यांच्याशी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात Maharashtra wedhचे मुख्य संपादक लक्ष्मण सनगर यांनी बातचीत केली असून ते कुची जिल्हा परिषद गटाचे उमेदवारीचे दावेदार असून त्यांनी माजी खासदार संजयकाका पाटील जो निर्णय देतील तो मान्य असल्याचे सांगून जनतेच्या विकासासाठी आपली उमेदवारी असल्याचे यावेळी त्यांनी बोलून दाखवले आहे.
नमस्कार, Maharashtra wedh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता नुकत्याच जिल्हा नगर परिषदा नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्याबाबतची आज प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लवकरच लागणार आहे. त्याची रणधुमाळी एवढी जोरात उठणार आहे की अनेक इच्छुक लोक आहेत. तर आपण कुच्ची जिल्हा परिषद गटातून आरेवाडी गावचे सरपंच माननीय रमेशजी कोळेकर यांनी दावा केला असून ते त्या ठिकाणी आपला उमेदवार अर्ज सादर करणार आहेत. आज त्यांच्याबरोबर याबाबत चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार.
आपण कुच्ची ग्रामपंचायत गटातून जिल्हा परिषद गटातून उभं राहणार आहोत. आपला निवडणुकीचा अजेंडा काय असेल?
नाही, मुळात मुद्दा काय आहे, इलेक्शन अजून थोडं लांबणीवर पडलेलं आहे आणि अजेंडा मूळ मुद्दा काय आहे इथला, मूळ मुद्दा पाणी प्रश्न आहे. इथला पाणी प्रश्न असेल, जिल्हा परिषदेकडून येणाऱ्या सर्व काही स्कीमा असतील ह्या खरोखर खालच्या लेवलच्या किंवा अगदी आर्थिकदृष्ट्या मागास असणाऱ्या लोकांच्यापर्यंत पोहोचवणं हा मूळ अजेंडा असणार.
यापूर्वी जे जिल्हा परिषद सदस्य होते त्यांच्या कामाबाबत इथली जनता खुश आहे का?
हम्म. यापूर्वी ज्यांनी काम केलं त्याच्यानंतर तीन साडेतीन वर्षाचा गॅप पडला, निवडणुका लांबल्या, त्यामुळे पूर्वी काय घडलं आता लोक साडेतीन वर्ष ते लक्षात ठेवत नाही. साडेतीन वर्षाचा मधला जे गॅप गेला, दोन हजार बावीसला ह्या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, पण त्या आज तागायत निवडणुका झाल्या नाहीत. आता पूर्वी काय केलं हे म्हणण्यापेक्षा इथून पुढे काय करायचं हे ठरवूया आपण.
आता जे जिल्हा परिषदचे उमेदवार निवड प्रक्रिया चालू होणार आहे, तर आपण कोणत्या पक्षातून कोणत्या गटातून अर्ज भरणार आहात किंवा आपल्याला तिकीट मिळेल असं वाटतं?
आमचे नेते आदरणीय खासदार, माजी खासदार संजय काका पाटील जे आदेश देतील तो मान्य करून, ते विकास आघाडी म्हणतील तर आम्ही विकास आघाडीतून लढायला तयार आहे, ते जे सांगतील ते.
मध्यंतरी जो संजय काकांनी कार्यकर्ता संवाद मेळावा घेतला होता त्यामध्ये देखील आपलं संजय काकांनी भाषणाचं कौतुक केलं होतं, आपल्या कार्याची देखील दखल घेतली होती. त्यामुळे आपल्याला विकास आघाडीतून जर तिकीट जाहीर झालं तर आपण निवडणूक लढणार आहात आणि तुम्हाला त्यात निश्चितच तिकीट मिळेल असं वाटतं का?
हो, शंभर टक्के. काकांचा माझ्यावरती विश्वास आहे, काकांना माझ्यावरती विश्वास असल्यामुळे शंभर टक्के ते आपल्याला देतील तिकीट असं.
जिल्हा परिषद निवडणूक लागल्यानंतर आपला जो विकासाचा अजेंडा आहे, आता आजपर्यंत कसं झालंय, प्रत्येक नेता हा किंवा उमेदवार असू दे किंवा पक्ष असू दे, आज आपले जाहीरनामे जाहीर करतात. त्या जाहीरनाम्यातील किती हे तिने म्हणजे दिलेली योजना किंवा काय उपाययोजना म्हणा किंवा कामे म्हणा विकासाची, यातले किती राबवले जातात?
मुद्दा असा आहे, मुळात आम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो ते आदरणीय संजय काका हे शब्दाचे बांधील आहेत. बोले तैसे चाले त्याची वंदावी पावले ह्या उक्तीप्रमाणे आदरणीय संजय काकांनी ह्या अगोदरही या जिल्ह्यामध्ये काम केलंय. आणि संजय काकांचा मूळ अजेंडा काय होता तर शेतीसाठी पाणी हा मूळ अजेंडा काकांनी राबवला आणि ह्या जिल्ह्यामध्ये इंच आणि इंच जमीन ओलिताखाली आणण्याचं काम काकांनी केलं. आणि अजूनही थोडा काही वंचित भाग राहिला असेल त्यासाठी ते प्रयत्न करतील, त्यांच्या पाठीशी आमची ताकद कायम राहील आणि काका जे सांगतील, जी जबाबदारी देतील ते समर्थपणे आम्ही पेलू आणि ह्यासाठी आम्ही पूर्ण वेळ देऊन काम करण्याची माझी तयारी आहे.
आज तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ आहे. ज्या योजना जे आल्या जातात आतापर्यंत, जे काय आलं सर्व तासगावला जातं, मग कवठेमहांकाळसाठी काय येत नाहीत असं का वाटतं मला?
नाही, मूळ मुद्दा काय आहे, काकांचा कवठे महांकाळविषयी दुजाभाव अजिबात झालेला नाही. आपल्याकडे काय अडचणी होत्या, आपल्याकडे मूळ प्रॉब्लेम पहिला होता पाण्याचा.
नाही, संजय काकाचा विषय नाही.
हा हा
आता जे आमदार आहेत, आता जे सध्या ज्या योजना येत आहेत ते कुठली जरी योजना आली तर तासगावला जाते.
आता तो त्यांचा असा विषय आहे की कवठे महांकाळविषयी कायमस्वरूपी त्यांनी दुजाभाव केला. ह्या अगोदरही मान्य करायला पाहिजे सगळ्यांनी, पण काकांच्या बाबतीत तसं कधी घडलेलं नाही. आता विद्यमान आमदार आहेत, त्यांनी ठरवायचं आहे तालुक्यावर अन्याय केलाय का नाही हे सगळ्यांना जगजाहीर माहिती आहे. आता मी टीका करणं हे योग्य नाही, कारण एवढ्या उंचीचा मी कार्यकर्ता नाही. त्यांच्या लेवलवरती ते काका किंवा ते त्या लेवलला करून घेतील, पण मी टीका करणं इतका मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही.
एक मतदार म्हणून एक मतदार म्हणून तुम्ही आम्हाला सांगा की आज शेतकरी भवन बांधण्यासाठी तासगावला मंजूर झालंय, तर विद्यमान आमदाराकडून चिंचणीला शिक्षणाचं हब करू असं बोललं जातं. जे काही येतं ते सगळं तासगाव, सगळं तासगाव. मग कवठेमहांकाळच्या मतदारांनी त्यांना जे निवडून दिलं, मतदान केलं, मग त्यात काही गैर केलं का?
कवठे महांकाळच्या लोकांनी एकतर्फी प्रेम केले, तुम्हाला उघड सांगतो, कारण इथं प्रत्येक गावामध्ये त्यांना मतदान लीड आहे, त्या हिशोबाने त्यांनी कवठे महांकाळवर ते प्रेम ठेवायला पाहिजे होतं, पण ते ठेवत नाहीत. हा त्यांचा दोष आहे. आता त्यांच्याविषयी मी काय बोलू शकतो?
तुम्ही मतदार म्हणून तुम्हाला असं काय वाटतं?
अगदी चुकीचं आहे, मी शंभर टक्के सांगतो. प्रत्येक वेळा जर तासगाव साठी वेगळं आणि कवठे महांकाळसाठी वेगळं जर कोण धोरण राबवत असेल तर त्यांच्या विरोधात मी कायमचा राहील.
आता जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपण उमेदवार म्हणून उभे राहणारच आहात, तर आत्ता जे तासगाव कवठेमहांकाळ असा जो दुजाभाव वगैरे झाला सगळा, तर तुम्ही आरेवाडीचा आहे आणि हे आपला जिल्हा परिषद मतदारसंघ कुचुक मतदारसंघ खूप मोठा आहे, मग लोकांना कशा पद्धतीने तुम्ही न्याय देणार विकासासाठी?
इथं मुद्दा पहिल्यांदा होता पाण्याचा, तो पाण्याचा मुद्दा आता जवळजवळ निकालात निघाला आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या वेळी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या काही योजना येतील त्या अगदी गरीब गरजूंपर्यंत पोहोचवणं हे मूळ धोरण आपलं राहील. आणि मुळात काय झाले, आता शेतीसाठी पाणी अवेलेबल झालंय, पण त्यासाठी मार्केट उपलब्ध करणं आता इथून पुढे काळाची गरज आहे. लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवायचा असेल तर शेतीमालाला भाव देणं ही आता महत्वाची गोष्ट आहे आणि तो अजेंडा आदरणीय आमचे नेते खासदार संजय काकांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता तेही या विरोधात उभे आहेत. अगदी ऊस दरापासून ते त्यांनी सुरुवात केली आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये ते योग्य निर्णय घेतील, ती क्षमता त्यांच्यामध्ये आहे. त्यांच्या पाठीशी आमची ताकद कायम राहील.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आता एका पक्षामार्फतच युती होईल किंवा काय होईल काय सांगू शकत नाही. स्थानिक लेवलला विरोधी पक्ष जे आहेत, विरोधी गट आहेत, त्यांच्याबरोबर देखील युती करण्याची शक्यता आपण नाकारता येत नाही. मग याबाबत आपली भूमिका काय असेल?
काका जे निर्णय घेतील ते आमची भूमिका राहील. काका जे निर्णय घेतील त्याशी आम्ही ठाम आहे.
मग आमदार रोहित पाटील आणि संजय काका पाटील यांच्यात जे वैरत्व आहे, मग त्या गटाबरोबर तुम्हाला जर युती करायचं म्हटलं तर तुम्ही काय करणार?
ते आज घडीला शक्य नाही, होऊ शकत नाही. त्यांची आघाडी होऊ शकत नाही शंभर टक्के.
कवठेमहांकाळ तालुक्यात जे जे ड्रायपोर्ट होणार होतं, मग त्याबाबत सध्या राजकारण सुरू झालंय. मग त्याबद्दल आपल्याला काय वाटतं, होईल का नाही होईल किंवा का फक्त भाजपमार्फत राजकारण केलं जातं याबद्दल?
आता हा लय उंच लेवलचा प्रश्न आहे, आमच्या लेवलचा काय तो प्रश्न आहे. आमचे नेते आदरणीय संजय काका त्याविषयी निर्णय घेतील, ड्रायपोर्ट विषयी असेल किंवा अन्य. आता काय झालंय, हा मुख्यमंत्री लेवलचा विषय आहे. ड्रायपोर्ट करणं न करणं मागणी कवठेमहांकाळ तालुक्याची आहे, त्याशी आम्ही सहमत आहे.
जिल्हा परिषद कुच्ची जिल्हा परिषद गटाचे उमेदवार, संभाव्य उमेदवार रमेश कोळेकर यांनी महाराष्ट्र वेधसाठी आपल्याशी चर्चा केलेली आहे. त्यांचं महाराष्ट्र वेधच्या वतीनं त्यांचा आभार मानतो.
नमस्कार.